चांगलं चुंगलं करून घालते, उघड ढेरी सुटली होय. हा?
तुझ्यामुळे नाही, ती माझ्या आईमुळे सुटलेली. काय माझी वाघीण होती तेव्हा सांभाळत होती मला. कालवण काय करायचं ती देखील विचारत होती. भाकर काय करायची ते, चपात्या भाकरी. तुझ्यासारखी नव्हती अशी आडवी बोलत. काय
राव, तुम्ही मला गपच केली दणक्यानं. हा? यांनी बघितलं का, आज कुठं नाही घरी यायचं, आज संपलं झालं सगळं. आज काय असतंय तवा, आहे का नाही? या जेवा, भाजी झाली या. हम्म? का भांडायचं आहे अजून?
रातचं मटण कुठं आहे माझं?
मटण नाही आज खायचं, गुरुवार आहे आज. ही भाजी शिजती इकडं, मेथीची भाजी केली तुम्ही काल आणलेली, तीच खायची.
बघा एवढं मी पैसे घालून मटण आणून दिलं आणि रात्री जेवाय उठवतो म्हणते कडून उठवलं नाही मला जेवाय.
सुधीत होता का तुम्ही? हा,
खाल्लं असेल दाबून आणि आता आज खायचं तर आज म्हणते गुरुवार आहे, गुरुवारचं खायचं नाही.
आता ह्याने उठवून शिना खाल्लंय घातलंय खायला आणि म्हणते तर मला दिलं नाही आणि खाल्लं नाही.
या असलं चाटुलं बोलण्यानं पाऊस पडना.
शिळी भाकर घ्या की, शिळी भाकर चांगली लागते भाजी संग,
होय,
खावा भाकरी संग.
आता काय इलाजच नाही, तेवढंच उरलंय.
भाकरी केल्या नाही ते मी सकाळ धरणं माझं माझं चालू आहे काम, माहित नाही काय. आज आहे की घरी, बघितलं ना डोळ्यानं काय आहे काम आहे काय नाही. तर मित्रांनो आज आपलं दाजी आहे तर घरी आणि नीट पण आहे तर. हे बघा दाजीची लहर फिरली की दाजी त्या लहरीसारखं राहत्यात, लहरीसारखं करत्यात, काय करायचं? आ मी
लहरी मग तू आहे, माझी नाही फिरत. तू माझं डोकं हलवलं की आता देखील पदरनं जाऊन टाकून येईन.
बघा कसं आहे, पदरने टाकले नाही टाकले कोणाच फायदा आणि तोटा तुमचाच आहे तोटा, माझा काय नाही.
हा,
आ देवाच्या पाय पडलं.
माझा नाही कशा तोटा. सकाळीच कपाळाला भंडारा दिसत नाही तुझ्यासारखा आहे काय?
बघू बघू मला दाखवा.
हा बघ या इथंच आहे.
हाय, हाय. देवाला जरा ज्ञान दे म्हणायचं नाही, बुद्धी चांगली घाल मला.
देवा या कविता कोळीला जरा कुठं तर मेंदू दे, भेजा दे, चांगलं बोलाय शिकव. सदर आडवं बोलतोय, ह्याच्या त्रासानं तर पाक आता जायची फास घेऊन मारायची बारी आली.
फास घेऊन मी घेऊ देईन का फास?
काय तुझ्यासारख्या पैसे जगण्यात तुझा अर्थ नाही.
आ येऊ दिले की मग
चांगलं राहिलं तरी पण तसंच, वाईट राहिलं तरी पण तसंच. तुझ्या संग राहायचं कसं?
चांगलं राहावा. ए बस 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 बस, जेवा.
हा काय बास बास लावलंय?
भाजी शिजली देते. ताट घेतलं ना, ताट ताट तिकडलं घ्या दुसरं, ती ताट नाही चांगलं, दुसरं घ्या.
बायको तू आहे का मी आहे?
बरं की तेवढं तर सुधीत हाय कळलं.
हा
कळलं तेवढं तर बरं.
तिथलं ताट घ्या, ही ताट घ्या.
बरं घे तेवढं तर मित्रांनो कळलं.
जागीरदार होतं पण का?
कोण जागीरदार? आम्ही भिकारी आहे ना, आम्ही कशाचं जागीरदार आहे?
जेवाय वाढाय बायचं काम आहे, गडेच आहे. ताट आणा, वाट्या आणा.
सगळी बायांची नव, सगळी बायांचीच काम आहे ती, गाड्यांची काय कामं नाही ती काय?
हा, गाडी काय दिले ना आणून?
फक्त बायना गाड्यांच्या हातात नेऊन द्यायचं होय, असं काय रिवा फिवाज आहे काय?
ए तू तुझं काम बघ, वाढ.
असं जरा आडवं बोलत जा ना काय, सरळ बोलत जावं जरा. आ मला पण मजा वाटते हो, तुम्ही जेवढं शिर्डीला जाचाल का नाही तेवढं मला पण भारी वाटतं. ती पण सुधीत असल्यावर, नशेत असल्यावर नाही. मग नशेत असले की भांडणं लागते ती, नशेत असलं की भांडणं लागते ती.
म्हणजे चिडच ही मला असलं करायला ना कारणीभूत तुझी चिडच आहे.
नशेत नाही तर म्हणून शिर्डीला घालवती या बोलती टोचून.
हा.
लसूण खाऊ नका, तेवढा जाय लसूण, लसूण खाऊ नये.
ए आणलाय म्या ना, संपल तवा बघीन.
नको, कांदा देते चिरून बघू इकडं.
कांदा नको तुम्हाला.
खाऊ नये लसूण तेवढा जाय बायानो, एक तर फोडणी असल्याशिवाय चांगलं लागत नाही. राहून द्या.
काय राहून दे, जेवाय नुसतं ताटच ठेवलंय पुढं, शिळ्या भाकरी इथं त्या वाढायचं कोण?
आ काय वाढती शिळ्या भाकरी आहे त्या, शिळ्या भाकरी असली म्हणून काय झालं, चांगली लागते ह्याच्या भाकरी संग, मकाच्या भाकरी संग भाजी खायला. तुम्हाला तोंड धरून बसाय काय झालंय? अहो अजून भाजी शिजती अहो, तवरच
मग काय तर ना शिजली शिजली. आता बोललो असतो चांगलं, पण राहू दे.
बोला चांगलं तेवढं बोला, वाईट तेवढं काय बोलू नका. आहे का नाही? बरोबर आहे का नाही मित्रांनो?
होय, भाजी शिजाय आधी. या बसा जेवा, घ्या टोपलं, आणा ताट.
खावा म्हणणारी न खावा म्हणणारी पाहिजे, बसा म्हणणारी पाहिजे.
परत म्हणणार आहे हात धुवायला बी घ्या पाणी आणि मग धुवा हात. अरे काय असल्या म्हणण्याला कळाय.
किती जर भांडली तर शेवटी बायकोच असते, एवढं लक्षात ठेवा.
नसलेली बरी बायको असते.
बर, नसलेली बरी म्हणतात, मग आपण कुठं जायचं?
जावा की, घ्या ही ताट.
हम्म
हा, आणि जावा माग.
आम्हाला मागायला होता का? तुम्ही मागायला जावा. भाजी शिजूस तर दम नाही काय नाही.
सरळ राहिलं तरी बी वर, वाकडं राहिलं तरी बी वर. अरे तुमच्या म्हणण्याप्रमाणे मला नाही जागा येत. मी माझ्या मनाचा मालक आहे, मला जगू वाटेल तसं मी जगणार.
जगा
आडवं बी जगेन, सरळ बी जगेन, आणि कसं जगेन तसं जगेन.
जगा, कसं जगायचं तसं जगा, पण नीट राहावा. नीट घरातल्यांना बोला, सगळ्यांचा आदर करा, लेकरं बाळा आहे ती ह्याचा विचार करा. कसं राहाय तसं राहावा, तुम्हाला कोणी अडवत नाही.
लेकरांना नाही तुझ्यासारखं. लेकरांना सकाळी शाळेला जाताना दिलं 10-5 खावा म्हणलं.
ही वळण चांगलं नाही जी तुम्ही असं द्यायचं देताय ना पैसे, ही वळण चांगलं नाही.
हा हा, तो बरं लेकरासनी स्वयंपाक सकाळ सकाळ करून घातला ग.
ते रातचं होतं ते कोणी खायचं रातचं?
हा बघा, म्हणजे रातची ती बिर्याणी काय अजून होतं, त्यामुळं यानं सकाळी काय केलं नाही, तीच खावा आणि जावा. पोरं आली म्हणजे आम्हाला पाहिजे तर 10-20 रुपये द्या.
मोडून देते अजून माणसाल मोडून दिली नाही, माझ्या हातात दिली ती पण शिळी.
दिलं.
पण कसं आहे, आणाय की मस्ती करून चांगली नसती. अन्न ही परत ब्रह्म आहे.
हम्म.
त्यामुळं
आम्हाला ज्ञान शिकवा.
खावा.
स्वतःला तेवढं ज्ञान पाहिजे.
खावा गपचिप खावा, म्हणजे ताकद येईल माझ्या संग भांडायला. खावा. कशी झाली भाजी सांगा, परत बोला आणि भांडा. कशी झाली? कशी झाली?
खा दे. मी चरतो आणि मग सांग मला.
बर खावा. बर खावा. हा, कशी झाली?
धनुर टाकलंय, कडू झाड लागते.
कडू कशी लागते? कडू तर लागते का? हा, चव देते की.
कशी लागते? सांगितलं बघा तिनं.
चव देते, चांगलं चुंगलं करून घालते, उघड ढेरी सुटली होय. हा,
तुझ्यामुळे नाही, ती माझ्या आईमुळे सुटलेली. काय माझी वाघीण होती तेव्हा सांभाळत होती मला. कालवण काय करायचं ती देखील विचारत होती. भाकर काय करायची ते, चपात्या भाकरी. तुझ्यासारखी नव्हती अशी आडवी बोलत. काय
तुम्ही मला गपच केली दणक्यानं. हा, यांनी बोलायचं काय ठेवलंच नाही दणक्यानं, माझं म्हणजे शब्दच ठेवलं नाही तर पुढं काय बोलायचं, पत्ताच कट करून टाकले आणि टाकला. काय बोलू आता ह्यांना?
खरं एक सांगतो, आईने कधी शिळी भाकर खाऊ दिली नाही. काकी म्हणाली पण कधी तिने शिळा तुकडा मोडू दिला नव्हता. 5 मिनिटं उपाशी बस म्हणाय, पण चांगलं ताजं करून द्यायची. चपाती असो काय बी असू दे. सकाळी निघालो म्हणलं की ताजा स्वयंपाक करून द्यायची, मग जायचं, खाऊन जायचं. हा, ही बायको शिळ्या भाकऱ्या आहेत त्या खावा, भाजी ताजी केली.
मला तसं म्हणाय नव्हतं, आणाला कधीही करायचं नाही व. म्हणून शिना म्हणलं की हाय ही शिळं आपण दोघं खाऊया. शिळं काय टाकून द्यायचं का सांगा बरं? तुम्हीच मला म्हणता की शिळं असतं खायचं, टाकून द्यायचं नाही किंवा कुत्र्याला बाहेर गुरा ढोराला टाकत जाऊ नको. तुम्हीच सांगता आणि तुम्हीच असं आज बोलताय. तुम्हाला वाटलं म्हणून.
वाढण्याचा विषय नाही, मीच म्हणतोय काय. पण एवढा आती पण नको.
काय आती केलं हो? तुम्ही आती करताय तुम्हाला कळत नाही का हो? का मीच आती करते नुसतं?
मी आती करत नाही. माझ्या डोक्यात 70-60 किडायचं. उद्या 28 तारखेला आज वर सराद आहे, काय म्हणून लागत नाही. 50-60 हजार रुपयाचा खर्च आहे, कसं करायचं यायला लागलंय.
होईल की, असंच काय राहतंय का? काय तर होईल, ॲडजस्ट करतेली सगळेजण मिळून करू. काय त्याला काय असतं एवढं टेन्शन घ्यायचं? टेन्शन घेतल्यानंतर ना कामं होती ते असं वाटतंय का तुम्हाला?